नमस्कार तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे कसे आज सगळे सगळ्यांचा आजचा दिवस सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जाओ हीच देवासमोर प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करत्येक महिन्यात चतुर्थी तिथी ही येतच असते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे आहे चतुर्थी ही तिथी श्री गणेशांना समर्पित आहे चतुर्थी हे खूप महत्त्वाचे व्रत आहे या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते या दिवशी उपवास केला जातो आणि या दिवसाचं महत्त्व म्हणजे या दिवशी केलेल्या उपायांचे निश्चितच तुम्हाला फळ मिळते आणि लवकरात लवकर मिळते या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व घरातील जे नकारात्मकता असते ती दूर जाते आणि घरामध्ये सकारात्मकतेचा प्रभाव जास्त राहतो त्याचबरोबर आपल्या सर्व मनोवांचित इच्छा पूर्ण होतात आणि विघ्न अर्था अर्थातच सर्व विघ्न दूर करणारे त्यामुळे यांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे सर्व विघ्न आपोआपच दूर होतात त्याचबरोबर अनेक स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि मुलांच्या यशस्वी भविष्यासाठी उपवास करून बाप्पांचे हे व्रत करतात सोबतच गणपती बाप्पांना प्रार्थना करतात कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेतच परंतु हे ज्ञानाचे आणि विद्येचे देवता आहे मुलांना अभ्यासात प्रगती होण्यासाठी आई गणपती बाप्पांची पूजा करून त्यांच्याकडे मागणे मागत असते जी चतुर्थी आलेली आहे तिला अत्यंत दुर्मिळ योग आहे त्या का दिवशी काही उपाय केल्यास ते निश्चितच फलदायी ठरतात कोणता उपाय करायचा आहे तो कोणत्या वेळेत करायचा आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनला प्रेस करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील दिवशी गणेश तत्त्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात जागृत असते या दिवशी सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात असतात या काळामध्ये केलेले संपूर्ण उपाय खूपच प्रभावी ठरत असतात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे चतुर्थी उपवास नाही केला तरी पण चालेल परंतु आईने मुलासाठी एकवीस दुर्वांचा हा उपाय करायचा आहे बरोबरच एकवीस तांदूळांचे काय करायचे आहे ही देखील माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे सर्व दोष विघ्न संकट अडथळे नष्ट होतील त्याचबरोबर मुलांची अभ्यासात प्रगती होईल आणि नोकारी व्यवसायामध्ये देखील प्रगती होईल नोकरीमध्ये जे काही अडचणी असतील त्या दूर होतील अभ्यासात देखील मुलांची क्षमता वाढेल आणि त्यामुळे तुमची मुले हुशार होतील त्यासाठी आईने मुलांसाठी फक्त एकवीस दुर्वांचा हा उपाय नक्की करायचा आहे तो कसा करायचा कधी करायचा आता जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता दिवसभरात कधीही हा उपाय करायचा आहे ती सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता मुले लहान असोत किंवा मोठी असोत असो किंवा मुलगी असो सर्वांसाठीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे बरोबर तुमची मुले बाहेर गावी कुठे शिकायला असतील तर हा उपाय आईवडिलांनी केला तरी चालतो तेच आपल्या घरीच केला तरी चालतो जर तुमच्या घरामध्ये लहान मूल सतत हट्टीपणा करत असेल सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नसेल अभ्यासामध्ये त्याचे लक्ष लागत नसेल तर मुले आजारी पडत असतील किंवा त्यांच्यावर काही संकटे येत असतील मुलांना सारखी सारखी नजर लागत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा नजर दोष हा फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा लागतो असं नाही तर घरातल्या सदस्यांची नजर देखील मुलांना लागू शकते मुळे याचे वाईट परिणाम मुलांच्या प्रगतीवर दिसून येतात अभ्यासात लक्ष लागत नसेल जो काही अभ्यास करतात तो विसरत असेल परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काहीही आठवत नसेल किंवा त्यांचा अभ्यास करण्याचं मन होत नसेल काही काळापूर्वी मुले खूप हुशार होती परंतु अचानकच मुलांमध्ये हुशारपणा कमी दिसून येत असेल तर मुलांची प्रगती कमी होत असेल आणि भरपूर शिकलेली मुलं असतील पण त्यांना नोकरी लागत नसेल किंवा नोकरीमध्ये यश येत नसेल सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे शंभर टक्के प्रभावी उपाय आहे त्यामुळे न चुकता उद्या कश चतुर्थीला हा उपाय कराच किंवा ह्या गणपती बाप्पांना प्रिय असतात गणपती बाप्पांनी दुर्वा सेवन केल्या होत्या असे म्हटले जाते आणि त्यामुळेच त्यांना दुर्वा अर्पण केल्या जातात असे देखील सांगितले जाते बाप्पांची आवडती गोष्ट दुर्वा आपण जर त्यांना अर्पण केल्या तर ते प्रसन्न होतात आणि त्यामुळेच घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहते मुलांची प्रगती होते या दुर्वांमध्ये आदिशक्ती शिव आणि आदि गणेश यांची तत्व ही तत्वे शोषून घेण्याची आणि उत्सर्जित करण्याची क्षमता या दुर्वांमध्ये असते आणि म्हणूनच दुर्वांना विशेष असे महत्त्व आहे जर आपण या दिवशी विघ्न हरता गणपती बाप्पांना दुर्वा जर अर्पण केल्या तर आपल्या आयुष्यातील सर्व संकट हरतात सर्व संकटं दूर करतात आणि आपल्या आयुष्यात कोणतेही अडथळे न येता आपली भरभराट होते प्रगती होत राहते घरातील नकारात्मकता जी असते ती दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होते व घरातील सर्व सदस्यांची सर्व कामांमध्ये प्रगती होते सर्वांना यश मिळते हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पंचगव्य टाकायचे आहे त्याचबरोबर हळद किंवा मीठ टाकायचे आहे करण्यासाठी पवित्रता राखली जाते आणि आपल्यातील नकारात्मकता दूर होते आणि त्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे त्यानंतर तुमच्या घरात घरातील देवांची देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याची पूजा करून घ्यायची आहे मूर्ती जर असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यावर चंदन हळद कुंकू अक्षता फुले दुर्वा जासुंदाचे फूल विशेषत व्हायचे आहे व त्यानंतर खूप दीप दाखवून गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करायचं आहे किंवा मोदकाचं नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करायचं आहे तर उपायाला सुरुवात करायची आहे उपायासाठी तुम्हाला एकेवीस दुर्वा लागणार आहेत त्याला तीन दल किंवा पाच दल असतात अशा एक्केवीस दुर्गा तुम्हाला तिथे लागणार आहेत नंतर तुम्हाला एक्केवीस एक शमीची पाने लागणार आहेत शमीची पाने कशी असतात तर शमीच्या झाडाला मराठीमध्ये आपण सौंदड असे देखील म्हणत असतो असे म्हटले जाते की या शमीच्या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पा निवास करत असतात झाड अतिशय पवित्र मानले जाते या झाडाची पाने भगवान गणेश आणि शिवांना अतिशय प्रिय आहेत एकवीस दुर्वांच्या सोबतच एकवीस शमीचे पाणी घ्यायचे आहेत त्यानंतर तुम्हाला एक्केवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत तांदूळ घेताना कुठेही तुटलेला फुटलेला नसावा अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे तांदुळावर थोडेसे हळद आणि कुंकू टाकून कुं, लाल पिवळे करायचे आहेत त्यानंतर एक लाल जास्वंदाचे फूल तुम्हाला घ्यायचे आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळील गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचे आहे हा उपाय तुम्हाला गणपती मंदिरात करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे जर शक्यच नाही झालं तरच तुम्ही घरी करू शकता कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी जास्त असतात म्हणून ह्या उपायांचा शीघ्र फळ मिळते गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे नंतर तुम्हाला एकवीस दुर्गांची जुडी एकवीस शमीचे पानं लाल दासंदाचे फूल मी एकवीस अक्षता बप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत असताना ओम गण गणपतीय नम बरोबरच ओम नम शिवाय या देखील मंत्राचा जप करायचा आहे त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाचे नाव घ्यायचे आहे की मी हा उपाय माझ्या मुलासाठी करत आहे माझ्या मुलाला प्रत्येक कामात यश येऊ दे नोकरीमध्ये यश येऊ दे अभ्यासात त्याला चांगले यश येऊ दे माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व संकटे विघ्न अडथळे हे दूर होऊ दे प्रकारे इच्छा व्यक्त करत तुम्हाला ह्या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत मुलं मोठे असतील आणि त्यांना शक्य असेल तर तुम्ही त्यांना मंदिरात घेऊन जा या संपूर्ण वस्तू तुम्ही मुलांच्या हाताने अर्पण केल्या तर उत्तमच ठरेल त्यानंतर मंदिरात बसून तुम्हाला एक वेळेस गणपती हातार विशेषाचे पठण करायचे आहे मुलांना देखील हे पठण करायला लावायचे आहे व त्यानंतर पुन्हा एकदा त्यांची प्रगती होण्यासाठी त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर जाण्यासाठी भावे प्रार्थना करायची आहे अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस दुर्वांचा एकवीस तांदुळांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे तुमची मुले बाहेरगावी शिकायला असतील तर आईवडिलांनी हा उपाय घरी केला तरी चालतो जे तुमचे मुले तिथे नसतील तिथे जरी तुम्ही उपाय केला तरी चालतो मुलांना त्याचे फळ मिळते